नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेचा या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. चला तर घेऊया दिवसभरातील बातम्यांचा SUPER FAST आढावा. अकोले तालुक्यात विकास करणारे नेतृत्व पुढे आले आहे. त्यांनी यापूर्वी दोन हजार पाचशे कोटींचा निधी मंजूर करून आणलाय. पुढील काळात चार हजार कोटींच्या पुढे निधी अकोलेला देऊ. तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे आहे. विरोधकांचे लबाडाघरचे आवर्तन खरे नसते. अजितदादांचा वादा पक्का असतो. त्यामुळे लहामटेंच्या मागे उभे राहा, त्यांना विधानसभेत पाठवा. तालुक्याला प्रचंड निधी देऊ. जेवढे मताधिक्य जास्त तेवढा निधी जास्त, हे आपले धोरण असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले. आमदार मोनिकाताई राजळे यांच्या जाऊबाई तथा कसार पिंपळगावच्या सरपंच मोनाली राहुल राजळे यांनी शेवगाव तालुक्यातील घुले बंधूंच्या बालेकिल्ल्यातील गावात प्रचार रॅलीच्या दरम्यान या माध्यमातून आमदार मोनिका राजळे यांना गावागावातील उर्वरित प्रश्न मार्गी लावण्यासाठी तिसऱ्यांदा विधानसभेत पाठवा असे सांगत कोणत्याही भूलथापांना, खोट्या प्रचाराला बळी न पडता भरघोस मतदान करा असे आवाहन केले. येत्या वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी शिरूर हवेली मतदारसंघात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गट उमेदवार विद्यमान आमदार अशोक पवार व महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट ज्ञानेश्वर कटके यांच्यात तुल्यबळ लढत होत आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या सभा झाल्यानंतर सुरुवातीला सोपी व एकतर्फी वाटणारी ही लढत दिवसेंदिवस रंगतदार होत चालली आहे. त्यामुळे भल्या भल्या राजकीय विश्लेषकांना या लढाईत न विजयश्री कुणाच्या गळ्यात माळ घालणार आहे याचा अंदाज आलेला नाही. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे गृह मतदानासाठी गेलेल्या मतदान पथकाचे रांगोळी काढून व फुले देऊन स्वागत करण्यात आले. मतदारांच्या कुटुंबियांनी केलेल्या या स्वागताने हे पथक भारावून गेले. सकाळी झालेल्या स्वागताने दिवसभर काम करण्याची ऊर्जा मिळाली अशी भावना मतदान पथकाने व्यक्त केली. गेल्या आठवड्यापासून वातावरणातील थंडी वाढल्याने जिल्ह्याच्या ग्रामीण भागात जागोजागी शेकोट्या पेटत आहे. या शेकोटीजवळ घरातील आबालवृद्धांसह लहान मुले तसेच शेजारील मित्रमंडळी जमू दोन लागल्याने गप्पांचे फड रंगू लागले. या गप्पांच्या फडात कोण इतकी मताधिक्याने निवडून येणार, तालुक्याचा आमदार कोण होणार, कोण कुठे आघाडीवर, कोण कुठे पिछाडीवर आहे या विषयावर प्रामुख्याने चर्चा होत आहे.
विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्राकडे जाणाऱ्या रस्त्यांची जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी पाहणी केली. रस्त्याच्या कामामुळे मतदारांना केंद्राकडे जाण्यास अडचण होणार नाही या दृष्टीने उपाययोजना करण्याचे निर्देश त्यांनी महानगरपालिका प्रशासनाला दिले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे, निवडणूक निर्णय अधिकारी सुधीर पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संजय शिंदे आदी उपस्थित होते. मतदान केंद्राजवळ गर्दी होणार नाही, तसेच ज्येष्ठ नागरिक, गर्भवती महिला आणि दिव्यांग मतदारांना रांगेत उभे राहावे लागू नये याची दक्षता घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिल्या. मी माझ्या भाषणात हिंदू धर्म वाचवण्यासाठी जे सत्य आपल्या समोर मांडतोय ते विरोधकांना त्यांच्या भरसभेत बोलायला लावा. ते बोलले तर मतदान त्यांना करा, पण त्यांच्यात बोलायची हिंमत नसेल तर त्यांना हाकलवून द्या. आजपर्यंत गांधींच्या नावावर मते मागणारेच आले, पण नथुराम गोडसेंच्या नावावर मते मागणारा कुणी पैदा झालेला नाही, असे प्रखर मत अपक्ष उमेदवार सागर बेक यांनी मांडले. टाकळी मियातून युवकांची मोटारसायकल रॅली सागर बेक यांच्या प्रचारार्थ काढण्यात आली. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ भाजपाच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांच्या नेतृत्वाखाली नगर शहरात विविध भागांमध्ये प्रचार फेऱ्या काढण्यात येत आहे. या प्रचार फेरीमध्ये भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी होत उमेदवार संग्राम जगताप यांना मतदान करण्याचे आवाहन नागरिकांना करीत आहेत. विरोधकांकडून बुद्धिभेदाचा प्रयत्न. विरोधकांकडे समाजासाठी काय केलं हे सांगण्यासारखं काहीच नसल्याने बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून सुरू आहे. मात्र जनता सुज्ञ असल्याने त्यात यश होणार नाही, असे प्रतिपादन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. तर विरोधक बिनबुडाचे आरोप करीत असून कार्यकर्त्यांनी त्यांना सडेतोड उत्तर द्यावे, असे आवाहन माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के यांनी केले.